मुंबई आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या देशातील सर्वात आधुनिक आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूच्या वापरासाठी आकारल्या जाणाऱ्या पथकरात टोल पन्नास टक्के सवलत पुढे आणखी एक वर्ष कायम ठेवण्यास राज्य मंत्रिमंडळाने शनिवारी झालेल्या बैठकीत मान्यता दिली. याचबरोबर इलेक्ट्रिक मोटारकार आणि बस यांना अटल सेतूवरील पथकरातून पूर्ण सूट देण्याचाही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिक, नोकरदार, व्यापारी तसेच ई वाहनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्य मंत्रिमंडळाने यापूर्वी चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अटल सेतूवरील टोलमध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार ही सवलत लागू होती. आता हा लोकहिताचा निर्णय पुढे कायम ठेवत एक जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस या कालावधीसाठीही पन्नास टक्के सवलतीसह पथकर आकारण्यास मान्यता देण्यात आली आहे. याशिवाय पर्यावरणपूरक धोरणाला चालना देण्यासाठी इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने इलेक्ट्रिक मोटारकार आणि बस यांना अटल सेतूच्या टोलमधून पूर्ण सूट देण्याचा निर्णय अधिसूचनेत समाविष्ट करण्यासही मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे राज्य सरकारची हरित ऊर्जेला चालना देण्याची भूमिका अधिक ठोस झाली आहे. अटल सेतू हा मुंबई महानगर आणि नवी मुंबईसह संपूर्ण कोकण, पुणे, गोवा आणि दक्षिण भारताला जोडणारा अतिशय महत्त्वाचा दुवा ठरला आहे. या सेतूमुळे प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी झाला असून इंधनाचीही बचत होत आहे. आता टोलमध्ये सवलत आणि ई वाहनांना पूर्ण सूट मिळाल्याने या सेतूचा वापर आणखी वाढणार असून आर्थिक आणि औद्योगिक विकासालाही चालना मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील राज्य सरकारने हा निर्णय सर्वसामान्य नागरिकांच्या हिताचा विचार करून घेतला असून विकासाबरोबरच जनतेला दिलासा देण्याची सरकारची भूमिका पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. पायाभूत सुविधांचा विकास करतानाच नागरिकांच्या खिशावर अतिरिक्त बोजा पडू नये यासाठी सरकार सातत्याने संवेदनशील निर्णय घेत असल्याचे या निर्णयातून स्पष्ट झाले आहे.